वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप मायबाप, वासनिक बंधू भगिनींनो, 12व्या शतकामध्ये विशाळदेव नावाचे गुजरातचे भडोचचे पंतप्रधान, त्यांचा मुलगा हरिपाळदेव हे रुद्धपूरला आले आणि त्यांनी रांजण हाटामध्ये गोविंदप्रभू महाराजाचा अनुग्रह घेतला, पर आणि आयुर्वेदाचा स्वीकार केला आणि सालबर्डीच्या दाट झाडीमध्ये डोंगरामध्ये गेले आणि तिथं मौन अवस्थेमध्ये राहिले. असे 48 वर्षे त्यांनी महाराष्ट्रात राहिले आणि पुढचे 8 हे एकांतात राहिले आणि नंतर 8 वर्षे लोकांतात राहिले आणि नंतर त्यांनी हा महानुभाव संप्रदायाची स्थापना केली. महाराष्ट्रामध्ये महानुभाव संप्रदाय हा एक अतिशय महत्त्वाचा पंथ आहे. त्याचा प्रचार प्रसार एवढा जास्त झाला नाही वारकरी संप्रदाय इतका, परंतु वारकरी संप्रदायाच्या खांद्याला खांदा लावून चालणारा हा धर्म आहे, हा पंथ आहे. तर ह्या पंथामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी आपल्याला 2 ऑप्शन दिले. एक म्हणजे अनुसारा. अनुसारा म्हणजे काय, इथं अधीन व्हा, इथून मनीतले ते काय करा, देशाच्या शेवटी जा, झाडाच्या तळवटी बसा, विधी पाळा, निषेध टाळा, दोष चुकवा आणि भिक्षा भोजनाव्यतिरिक्त काही खाऊ नका. भिक्षा भोजन खा, आणायची भिक्षा मागून, भिक्षा मागून आणायची आणि भिक्षा भोजन करायचं. असं म्हणजे निस्पृह होऊन राहायचं. आणि मग तुमचं अनुसरण लेखी लागत आहे आणि लेखी लागल्यानंतर आपलं म्हणजे आपली जशी साधना वाढेल तसं आपलं अनुसरण लेखी लागेल मग. आणि मग ते लेखी लागलं की आपल्याला स्मरण करत करत देवाचं चिंतन करत करत मृत्यू येतो आणि मृत्यू आल्यानंतर आपल्याला परमेश्वर सुखिया श्रीमंताच्या घरी जन्म देतात. याचा पुरावा गीतेमध्ये देखील आहे, 6व्या अध्यायात. ते म्हणतात की जो योग भ्रष्ट आहे, जो म्हणजे इथं त्याला परमेश्वर प्राप्ती झाली नाही, त्याला सूचनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजयते अथवा योगिनामैव कुले धीमताम यतदी दुर्लभताम लोके जन्म दिसम, असा जन्म मिळतो. तसा मग ह्या आपल्याला तसा जन्म मिळतो. आणि मग तिथून परमेश्वर 12 वर्षांनं आपल्याला विद्याधिकार आल्यावर आपल्याला काढून घेऊन जातात आणि अपरोक्ष देतात, सामान्य देतात, विशेष देतात आणि आपल्या अनाध्यादीचा छेद करून आपल्याला त्यांच्या स्वरूपी लीन करून घेतात. आणि ते जो आनंद भोगतात तेच आनंद आपल्याला देतात. ही ऑप्शन पहिली आहे. तर ही ऑप्शन फक्त विरक्त माणसासाठी आहे. जो विरक्त आहे म्हणजे कसा पाहिजे तो, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनैव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोष, असा स्थितप्रज्ञ पाहिजे. किंवा मग अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोत्या ससंन्यासीच योगीचं न निरग्नी न चाकरी, किंवा असं पाहिजे मग. पण असे माणसं मनुष्यानाम सहस्त्रेषु असतात, तर त्यांच्यासाठी ही ऑप्शन नाही. तर त्यांच्यासाठी जे लोक हे करू शकत नाहीत त्यांच्यासाठी श्री चक्रधर स्वामी महाराजांना दुसरी ऑप्शन दिली. ते म्हणले की युगाविपरीत अनुष्ठान करे घडे तया चौकडी चुकी. तर आणि दुसरं एक सूत्र त्यांनी म्हटलं, युगाविपरीत अनुष्ठान म्हणतात कृतयुग जन्म. असे दोन सूत्र त्यांनी याच्याबद्दल वापरले. तर ही दुसरी ऑप्शन आहे. तर या ऑप्शनमध्ये ही ऑप्शन कोणालाही कोणासाठी बी ही आहे, कोणासाठी बी म्हणजे ह्या धर्मातलेच पाहिजेत असं काही नाही. कोणी धर्मी असो त्यांनी काय करायचं, ह्या युग जो आहे कलियुग आहे, ह्या युगामध्ये कोणचं काय आहे, तर ह्या युगामध्ये आहे आपल्याला इथला धर्म कोणचा आहे, तीर्थक्षेत्र व्रतदान. तर तीर्थाला जायचं नाही, तिथं स्नान करायचं नाही. एरवी तर आता सगळ्या तीर्थाचे जे पाणी येतं ते खराब झाले, तिथं आंघोळ करायचं शक्य नाही आता. हां, तर तीर्थाला जायचं नाही, क्षेत्राला जायचं नाही, देवतेच्या मंदिरात जायचं नाही आणि व्रत करायचे नाही. दान म्हणजे अन्य ठिकाणी म्हणजे जिथं म्हणजे दान करायचं पण पैशाचं दान नाही करायचं. आणि कशाचं दान करायचं मग, कोणी जर आला आपल्या दारात तर मात्र त्याला जेव भिक्षा मात्र वाढायची. तर असं असं करत करत परमेश्वराचं चिंतन, सकाळी उठायचं 3 वाजता आणि सकाळी उठून आपण काय करायचं, पंच गुणनामे त्रिकाळ आठवायची, 5 गुणनामे त्रिकाळ आठवायची आणि पाचवे ते निरंतर स्मरायचं. तर दुपार सकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ असे तिन्ही टाईम देवाचं चिंतन झालं पाहिजे. असं चिंतन करायचं. शक्य झालं तर 9 प्रकरणाचा अभ्यास, गीतेचा अभ्यास करायचा. आणि ते जरी शक्य नाही झालं, ज्याला म्हणजे जे अशिक्षित आहेत त्यांना शक्य नाही, तर तशानं देखील हे ऑप्शन कामाचे आहे. त्यांनी देखील युगाप्रीत अनुष्ठान करायचं आणि परमेश्वर चिंतन करायचं आणि आपलं जीवन कडीला लावायचं. आणि मग मृत्यूनंतर आपला जन्म आपल्याला परमेश्वर अवघाळ्यात ठेवतात. अवघाळा म्हणजे परमेश्वराचं रेस्ट हाऊस आहे, तिथं ठेवतात. आणि मग जेव्हा कृतीयुग लागत त्यावेळेस आपल्याला त्या अवघाळ्यातून काढतात आणि आपल्याला कृतीयुगात जन्म देतात. आणि तिथं मग आपण जी इकडं जे चिंतन केलं होतं, सदोदित त्रिकाळ चिंतन केलं होतं, ते पूर्वाभ्यासेनं ते नव ह्रियते हे असोपिसा. आणि तिथं पुन्हा ओढल्या जातो त्या माणसा चिंतनाकड, ह्रियते हे असोपिसा जिज्ञासरूप योगस्य शब्द ब्रह्माती होते. आणि तो शब्द ब्रह्माला ओलांडून जातो, चार वेदाच्या ज्ञानाला तो ओलांडून जातो आणि परमेश्वर प्राप्तीला निश्चित जातो. मायबापो, गत्वा मुक्ती असा तिथं एक हे आलेलं आहे. तर त्या गत्वा मुक्ती तिथं निश्चितच गत्वा मुक्ती म्हणजे तिथे गेल्यावर निश्चित मोक्ष मिळतो. असं भगवान श्रीकृष्ण चक्रधर स्वामी महाराजांना 2 ऑप्शन दिलेत, 2 आपल्याला सवलती दिल्यात. त्या सवलतीचा मायबाप फायदा घ्या आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरं म्हणजे हा Deval official channel आहे. हे गीताशास्त्राचं, ब्रह्मविद्याशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. ते तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो. इथं थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.